ट्रक आणि दुचाकीचा अपघात. अपघातात महिला जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. पुणे सोलापूर महामार्गावर इंदापूर तालुक्यातील लोंढे वस्ती नजीक भरधाव ट्रकने पाठीमागून दुचाकीस्वाराला धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या दुचाकीवरील महिला जागीच ठार झाली. सोनाली अविनाश लकडे वय चोवीस वर्षे असं मृत महिलेचे नाव आहे. तर मृत महिलेचा पती अविनाश नामदेव लकडे वय एकोणतीस वर्षे हा जखमी झाला असून अंदाजे चार वर्षाचा शरवीर अविनाश लकडे हा मुलगा बचावला आहे. हा अपघात आज बुधवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास घडला. एम एच बेचाळीस टी तेवीस वीस या क्रमांकाच्या मालवाहतूक ट्रक पुण्याकडून इंदापूरच्या दिशेने वेगाने निघाला होता. दरम्यान चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने पुढे निघालेल्या दुचाकीला या ट्रकने पाठीमागून धडक दिली. हा अपघात एवढा भीषण होता की महामार्गावरून दुचाकीस्वाराची दु दुचाकी ट्रकने जवळपास दहा ते बारा फूट थेट वनीकरणात फरफटत नेली. यात दुचाकीवर असलेली महिला जागीच मृत पावली. भिंग भिगवण नजीकच्या कात्रज तालुका करमाळा येथील हे दाम्पत्य टेंभुर्णीच्या दिशेने निघाले होते. त्यांच्यासोबत त्यांचा चार वर्षाचा मुलगा देखील होता. जनसामान्यांचा प्रहार न्यूज, सागर लोंढे, इंदापूर.